तारदाळच्या इबेनस्टॉक पोझिस्ट्रोन कंपनीच्या वतीनं शाळांना शैक्षणिक साहित्य भेट. सामाजिक बांधिलकी जपत शिरोळ तालुक्यातील विविध प्रकारचे प्रोत्साहनपर मदत. तारदाळ, तालुका हातकणंगले येथील इबेनस्टॉक पोझिस्ट्रोन प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीनं सामाजिक बांधिलकी जपत शिरोळ तालुक्यातील शाळांना शालोपयोगी साहित्याचं वाटप आणि भौतिक विकास कामं करून या विविध रूपी भरीव मदत केली आहे. यामुळे या कंपनीचे तालुक्यात कौतुक होते. यावेळी कंपनीचे मॅनेजिंग डायरेक्टर साहिल कुलकर्णी, व्यवस्थापक किशोर निकम, सहाय्यक व्यवस्थापक महादेव गायकवाड, SM Bagade Adsul, Sandeep Tambire आणि अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. एबेनस्टॉक पोझिस्ट्रोन या कंपनीचा उद्देश म्हणजे ज्या शाळांना भौतिक सुविधांचा अभाव, अशा शाळांमध्ये मदत करून विद्यार्थ्यांची प्रगती व्हावी यासाठी प्रयत्नशील राहणं हा होय. त्यामुळे शाळेतील पेव्हिंग ब्लॉक बसवणं, संरक्षण भिंतीचे रंगकाम, टेबल खुर्ची, अँड्रॉइड टीव्ही, कपाट, खेळाचं साहित्य सुविधा पुरवण्यात आलंय, असं अधिकाऱ्यांनी सांगितले. यामध्ये शिरोळ तालुक्यातील कवठे गुलंद येथील कुमार विद्या मंदिर, लालबहादूर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय तसेच बुबनाळ येथील कुमार विद्या मंदिर या शाळांमध्ये साहित्य आणि सेवा पुरवण्यात आलं असल्याचं सांगितलं. यावेळी उपस्थित शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षक, शाळा व्यवस्थापन समितीने कंपनीच्या कार्याचं कौतुक करत कंपनीच्या अधिकाऱ्यांचा सत्कार केला. उपस्थित मान्यवरांचे आभार मानत शुभेच्छा दिल्या.